ज्या ज्या उद्योगाची सुरुवात केली तो तो उद्योग यशस्वी करून दाखवण्याचं काम त्या ठिकाणी सरांनी केलं. मग ते डेअरीचा असो, पतसंस्थेचा असो, कारखान्याचा असो, म्हणून आम्ही स्वतःला भाग्यवानही समजतो, कारण जे स्वप्न त्यांनी आता हिमायतनगर तालुक्यामध्ये जो कारखाना उभा करण्याचं त्या ठिकाणी पाहिलं आणि ते खऱ्या कृतीमध्ये त्या ठिकाणी आज उतरताना दिसत आहे. कारण आपण या ठिकाणी ज्या ज्या शेतकऱ्यांनी त्या कारखान्यासाठी जमीन दिली त्या शेतकऱ्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला, म्हणजे सुरुवात झालेली आहे. म्हणून आमच्या हिमायतनगर हदगाव, खास करून हिमायतनगर तालुक्यातील सर्व शेतकरी, आज परवाच मला माझ्या मते सर आले होते हिमायतनगरला आणि नगराध्यक्षाकडे माझ्या मते सत्कार समारंभ झाला होता. ती बातमी आमच्या गोपतड साहेबांनी टाकली. ती बातमी वाचल्यानंतर मला बरेचसे फोन आले की साहेब अभिनंदन, धन्यवाद, धन्यवाद. म्हणजे लोकांना किंवा शेतकऱ्याला आता असं जाणवू लागलं की आता कुठेतरी आपल्या शेतीतून, कारण आज पाहिलं तर आपण बाकी पिकाचं सगळं काय असं झालं आता निसर्गावर, कारण सोयाबीन पेरतो आपण, सोयाबीन पेरताना आपण त्याचा अवरेज काढतो की दहा बारा क्विंटल मला होईल, पण तो हातापर्यंत येत तिथे हातात येईपर्यंत दोन तीन क्विंटलवरच चाललं, कारण निसर्गाच्या अवकृपेमुळे त्या ठिकाणी बाकी पिकं जे आहेत त्या पिकाचं कुठेतरी उत्पन्नामध्ये घट होत चालली. पण ऊसाचं पीक हे शेतकऱ्याला सगळ्या आता शेतकऱ्याला असं जाणवतं की हमीचं पीक आहे, पण हमीचं पीक आहे आपण ऊस लावून करावं काय, कारण व्यवस्था नसल्यामुळे त्या ठिकाणी हिंमत करत नाहीत. पण आज जसंही या ठिकाणी ही सुरुवात हिमायतनगर तालुक्यामध्ये झालेली लोकांना कळाली तर लोक त्या ठिकाणी म्हणजे एवढे त्या ठिकाणी समाधानी आहेत. लोकांचं म्हणणं आहे की आता कुठेतरी आपल्याला चार एकर जमीन आहे, दोन एकर तर त्या ठिकाणी ऊस लावता येईल आणि हमीचं त्या ठिकाणी आपल्याला उत्पन्न त्या ठिकाणी मिळेल. म्हणून मी सर आणि सरांच्या सर्व सहकाऱ्यांचे या ठिकाणी हिमायतनगर तालुक्याचा शेतकरी म्हणून मी मनापासून त्या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. आणि हे लवकरात लवकर अं, काय गणेशराव, लवकरात लवकर याची मुहूर्तमेढ राहून या ठिकाणी पुढची त्या ठिकाणी वाटचाल लवकर करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा या आणि तिथं आल्यानंतर ही आता आमची जी काही टीम आली, आता मला बरेच जणांचे फोन आले सर आम्हाला का म्हणजे निरोप दिला नाही, म्हणजे अजूनही म्हणजे खूप जण या ठिकाणी आले असते, पण आता तो कार्यक्रम सगळ्याला बोलून आपण त्या साईडवर करू जिथं तुम्हाला त्या ठिकाणी सुरुवात करायची आहे. निश्चित एक चांगला त्या ठिकाणी सगळ्याला बोलून पुढचा वाढदिवस तिथंच करू. त्यामुळं परत एकदा खूप खूप सरांना शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य अतिशय सुखमय आणि त्यांच्या भरभराटीचं, कारण जो व्यक्तीचे विचारच दुसऱ्यासाठी त्या ठिकाणी आहेत, निश्चित त्या व्यक्तीचं त्या ठिकाणी येणाऱ्या त्यांच्या आयुष्यात चांगलंच त्या ठिकाणी होणार. म्हणून परत एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. आणि सर्व इथं आल्यानंतर सरांचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, आमचे संदीप पाटील, मग त्यांचे सर्व कारखाना स्टाफ यांनी इथं आल्यानंतर माझा माझ्या सहित माझ्या सर्व सहकाऱ्यांचा सन्मान केला, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून खूप खूप आभार मानतो, ऋण व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.